राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांपूर्वीच आता Mahayuti मध्ये मोठ्या प्रमाणात मेगा भरती सुरू झाली आहे. विशेषतः महाविकास आघाडीमधून मोठ्या प्रमाणात नेते मंडळी हे Mahayuti मध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे आतापर्यंत एकमेकांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुका लढवलेले नेते मंडळी आता Mahayuti चे भागीदार झाले आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर निवडणुका लढवताना काय निर्णय घेणार याची उत्सुकता लागले. मित्रपक्ष म्हणून एकत्र निवडणूक लढणार का एकमेकांविरोधात लढणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली. विधानसभा निवडणुका ह्या पार पडल्यानंतर सध्या Mahayuti मध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. भाजपऐवजी एकनाथ शिंदेंची ShivSena व ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश दिले जात आहेत. त्यामुळे सध्या प्रवेश सोहळे मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. त्यासाठी सध्या राष्ट्रवादी Congress व Congress मध्ये चढाओढ दिसून येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिका निवडणुकांवर Mahayuti नं लक्ष हे केंद्रित केले. यासाठी Mahayuti तील तिन्ही पक्षांनी महाविकास आघाडीतील माजी आमदार, माजी महापौर, जिल्हा परिषद, पंचायत समिती नगरसेवक यांची मेगा भरती सुरू केली. प्रवेश देत असताना Mahayuti चं हित न पाहता केवळ पक्षाचं हित पाहून प्रवेश दिला जात आहे. त्यामुळे येत्या काळात या निमित्तानं Mahayuti त वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. Mahayuti तील घटक पक्षांनी आपल्या पक्षात महाविकास आघाडीतील नेते मंडळींना प्रवेश देण्यासाठी मेगा भरती सुरू केली आहे. या मेगा भरतीमुळे Mahayuti मध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीला हादरे देत असताना Mahayuti तील उमेदवारांच्या विरोधात ज्यांनी निवडणुका लढवल्या त्यांच्याच गळ्याला लावलं जात आहे. त्यामुळे अडचण ही होत आहे. Mahayuti त आता प्रामुख्याने या ठिकाणी ठिणगी पडण्याची शक्यता आहे. पुण्यातील कसबा मतदारसंघात Congress च्या रवींद्र धंगेकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. या ठिणगीचं या ठिकाणी भाजप आमदार हेमंत रासने यांनी धंगेकर यांचा पराभव केला होता. आता मात्र धंगेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे महापालिका निवडणुकीत या दोघांची भूमिका काय असणार याकडे लक्ष लागलं आहे. मुळशी भोरमधील माजी आमदार संग्राम थोपटे यांनी Congress सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्या ठिकाणी ajitpawar गटाचे आमदार शंकर मांडेकर निवडून आलेत. त्यांनी संग्राम थोपटे यांचा पराभव केला होता. त्यामुळे ठिकाणी काय भूमिका घेतली जाणार याकडे लक्ष लागलंय. जळगावमध्ये गुलाबराव देवकर यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. ShivSena मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून देवकरांचा पराभव झाला होता. आता देवकर Mahayuti त आल्यानं पाटील यांची पालिका निवडणुकीत अडचण होणार आहे. राधानगरी मतदारसंघात KP Patil यांनी ShivSena ठाकरे गट सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. पाटील यांचा ShivSena मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी पराभव केला होता. आता पाटील सत्ताधारी पक्षात आल्यामुळं आगामी निवडणुकामध्ये आंबेडकर यांच्या पुढील अडचणीमध्ये भर पडणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जशी जवळ येईल तशी आगामी काळात अनेक दिग्गज Mahayuti त येण्याची शक्यता आहे. त्यामुळे Mahayuti म्हणून जर ShivSena, राष्ट्रवादी आणि भाजप आगामी निवडणुकीला सामोरं जाणार असतील तर मोठ्या प्रमाणात वाद हा पाहायला मिळतील आणि याचा थेट फायदा हा MahavikasAghadi ला होणार. त्यामुळं या ठिकाणच्या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले.